नमस्कार राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक फाईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच ट्रॅव्हल एजंट असोसिएशन औरंगाबादच्या अध्यक्षपदी हेरम ट्रॅव्हलचे मंगेश कपुते यांची निवड करण्यात आली आहे नमस्कार मी ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ औरंगाबाद आताचं छत्रपती संभाजीनगर ही असोसिएशन ही दोन हजार एकोणीस साली आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थापन झाली था। या असोसिएशनचा एक मोठं असा आहे की जे कोणी टुरिस्ट बाहेर पर्यटनाला जातात आपल्या शहरातून बाहेर पर्यटनाला जातात त्यांच्यासाठी एक सोयीचं सेक्युअर या हिशोबाने आणि लोकांना दर्जेदार सर्विसेस मिळाव्या त्याचप्रमाणे ट्र टुरिझम एरिया टुरिझम इंडस्ट्रीमध्ये जेवढे कोणी कामं आहेत जे स्टाफ आहेत त्यांना प्रशिक्षित करण्याच्या हिशोबाने प्लस नवीन नवीन पर्यटन स्थळाकडनं येणारी इन्फॉर्मेशन ही प्रत्येक एज कंपनीला पोहोचवण्याच्या उद्दिष्टाने ही असोसिएशन स्थापन करण्यात आलेली आहे आजपर्यंत याच्यामध्ये जवळपास सव्वीस मेंबर्स आहेत जे प्रॉपर गव्हर्मेंट टॅक्स रजिस्टर्ड आहेत त्यांचे स्वतःचे ऑफिसेस आहेत आणि त्यांच्याकडे काही स्टाफ कार्यरत आहेत दोन हजार एकोणीसपासून पासून आजपर्यंत आम्ही या शहरामध्ये अनेक परदेशी प्लस देशी जे पर्यटन व्यावसायिक आहेत प्लस देशातले आणि परदेशातले परदेशातले जसं सिंगापूर घ्या थायलंड घ्या मलेशिया घ्या इंडोनेशिया आहे श्रीलंका आहे या टुरिझमचे बोर्ड मेंबर्स आम्ही इथे येऊन त्यांच्या देशाची इन्फॉर्मेशन देऊन त्यांना आम्ही इथल्या लोकांना प्रशिक्षित केलेलं आहे स्टाफला इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्या इंटरनॅशनल क्रूज आहेत त्यांना इथे बोलवून सगळ्यांनाही इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे की तूच कशा पद्धतीने असते तर किती लोकांची कॅपॅसिटी आहे कशी सेल करायची आणि लोकांपर्यंत कसं प्रमोशन्स करायचं तसेच देशामधले आपले देशातले एम पी टुरिझम झालं केरळ झालं काश्मीर आहे गुजरात आहे हिमाचल आहे असे पॉंडेचेरीचे आले असे अनेक देशाचे टुरिझम बोर्ड मेंबर्स प्रत्येक स्टेटचे टुरिझम मेंबर्स इथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांनी इथे लोकांना येऊन त्यांच्या स्टेटची इन्फॉर्मेशन त्यांचं अकोमोडेशन काय व्यवस्था आहे त्यांचं ट्रान्सपोर्टेशन कनेक्टिव्हिटी काय व्यवस्था आहे या बाबतीत सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे हीच आताही पुढे आम्ही स्टाफला देतो प्लस स्टाफला आम्ही त्याच्यामध्ये नेतो आणि त्या स्टाफला तिथे नेऊन आम्ही त्यांना प्रशिक्षित करतोय जेणेकरून एक आपापसातमध्ये एक समन्वय राहतं की एक ट्रॅव्हल एजन्सी दुसऱ्या ट्रॅव्हल एजन्सीला जोडीत राहिली तर कधी अडीअडचणीच्या अडचणीच्या काळात किंवा लोकांना पसर देण्यासाठी कामात मदत होऊ शकते आणि दुरावा निर्माण होऊ शकतो हे असोसिएशनचे सगळ्यात मोठे महत्त्वाचे मोठे आहेत दोन हजार एकोणीसपासून या असोसिएशनचं अध्यक्षपद पुष्पक ट्रॅव्हलचे आशुतोष बाडवे पद अतुल सेक्रेटरी पद अमित जैन मनबंदी ट्रॅव्हलचे आणि उपाध्यक्षपद सचिन कुलकर्णी गुर हे भूषण होते हे आमचं दर पाच वर्षानंतरचं इलेक्शन असतं हे आत्ता डिसेंबरच्या काळात संपलं पण थोडंसं सीझन आणि या गोष्टीमुळे थोडंसं इलेक्शनसाठी वेळ झाला तर आता हे नवीन याच्यामध्ये मी स्वतः मंगेश कपो ते हेरम ट्रॅव्हल्स अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे माझ्या ट्र माय ट्रॅव्हल्स शॅकचे राहुल चोरिया यांनी कोषाध्यक्षपद घेतलेलं आहे तर ठक्कर टूरचे नितीन ठक्कर हे उपाध्यक्ष झालेत आणि सेक्रेटरी मनमंदी ट्रॅव्हलचे अमित जैन हे ॲज तसेच राहिलेले आहेत आता ज्या पद्धतीने आमच्या आधीच्या बॉडीने काम केलेलं आहे त्याच पद्धतीने आम्ही हे काम पुढे नेण्याची तयारीत आहोत अजून नवनवीन डी एम सीज नवीन नवीन टुरिझम बोर्ड्स इथे आणून त्यांना प्रशिक्षित करणार आहोत प्लस याच्यामध्ये अजून एक आम्ही थोडीशी वाट करणार आहोत की हे येऊन आम्हाला इथे इन्फॉर्मेशन देतात पण प्रॅक्टिकली बघणं हा एक मोठा वेगळा प्रकार आहे तर काही निवडत स्टाफ प्रत्येक ऑफिसमधला एक एक दोन दोन स्टाफ आम्ही बाहेरच्या देशामध्ये किंवा बाहेरच्या राज्यांमध्ये पाठवून त्यांना तिथलं स्थानिक पर्यटन काय आहे तिथे काय आहेत आणि प्रत्येक टुरिझम बोर्डच्या अधिकाऱ्यांशी आम्ही मिळवणार आहोत भेटवणार आहोत जेणेकरून आमच्या पश्चात तुमचा स्टाफसुद्धा त्यांना जे कस्टमरला चांगली सेवा देऊ शकतो त्याप्रमाणे कस्टमरचाही भरोसा बसेल दुसरी गोष्ट जर कोणी एखाद्या ट्रॅव्हल एजन्सीने आमच्या मेंबरपैकी एखाद्या मेंबर्सने कस्टमरशी गैरवर्तव करायचा प्रयत्न केला अथवा चुकून काही घडल्यास तर बाकीचे पर्यटक जे आहेत की ते नाराज होतात किंवा त्यांना असं वाटतं की आमच्याकडनं चिटिंग झालेली आहे तर ते तसं न होता त्यांनी आमच्याकडे यावं मध्यस्थी मार्ग काढून त्या पर्यटकाची नाराजगी दूर करू शकतो किंवा त्यांचा काय जो आहे समजून घेऊन त्यांना त्याप्रमाणे आम्ही वेळोवेळी उत्तर देऊ शकतो हे आमच्या असोसिएशनचं काम आहे जे आम्ही पुणे कार्यरत राहणार रा। आहोत सर, सर काय आव्हान तुमच्या समोर आणि त्याच्यावर कशी मात करणार आता सर आव्हान म्हटलं तर आम्हाला नवीन नवीन जे स्टाफ येत आहेत इथे जे लोक येत आहेत तर त्यांना आम्हाला प्रशिक्षण देणं फार आवश्यक आहे आज मध्ये हा एक टुरिझम आता अजून त्याला इंडस्ट्री दर्जा नाही मिळाले पण हा एक खूप मोठ्या प्रकारे देशातला व्याप मोठा व्यवसाय आहे त्याला सरकारनेही टुरिझमची इंडस्ट्रीची त्यांनी घोषणा करावी जेणेकरून याच्यामध्ये अजून पारदर्शकता येईल त्याच्यामध्ये जे आता अनेक जण आहेत जे त्यांचा व्यवसाय वेगळा आहे पण त्यांना असं वाटतं की टुरिझममध्ये खूप मोठा पैसा आहे तर तो, तो तसा नाही आहे त्याच्यामध्ये मेहनतही तेवढीच आहे पण त्यापासून त्यांना प्रशिक्षण देणं त्यांना माहिती देणं की हा व्यवसाय कसा आहे कसा करावा ही त्यांच्याकडे माहिती पोहोचवणं हे आमच्याकडे फार मोठा आवात्मा अवांम आहे ते आम्ही पूर्ण पार पडू याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे शासनाचा पर्यटन विभाग आणि आपले काही जे समस्या आहेत ते तुमच्या त्या त्यांच्या दरबारी मांडणार ज्या काही बघा आता याच्यात शासनाच्या काही समस्या आहेत आमच्या काही समस्या आहेत ह्या शेवटपर्यंत राहतच राहणार आहेत त्या किती मांडल्या त्या सोडत कारण नवनवीन समस्या येतात आम्हाला त्याच्यावर फक्त मात करायचंय आणि गव्हर्नमेंटला खांदाला खांदा लावून आम्हाला लढवून लो, लोकांना चांगल्यातल्या चांगल्या सर्व्हिसेस देणं हे आमच्या पुढे मोठं लक्ष आहे सर पर्यटन याला व्यवसायाला उद्योगाचा दर्जा मिळावा या यासाठी काही प्रयत्न होणार आहे का सर हे जे प्रयत्न ऑलरेडी चालू आहेत आमच्या बरोबरच्या मोठमोठ्या असोसिएशन ज्या आहेत जसं आमचं ट्रॅव्हल एजंट ऑफ असोसिएशन ऑफ इंडिया टाई ज्याला म्हणतात या वरच्या लेवलला सेंट्रल गव्हर्नमेंटला भांडत आहेत त्यांना वेगवेगळे प्रस्ताव देत आहेत त्याच्यावर चर्चा चालू आहे टाईची आपलं काही आहे म्हणजे टाईचे आम्ही मेंबर्स आहोत आम्हाला ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ इंडिया ही पूर्ण भारताची सगळ्यात मोठी ट्रॅव्हल एजंट असोसिएशन आहे ज्याच्यामध्ये सगळे रजिस्टर्ड आयटा एजंट्स सगळे हॉटेलवर सगळे येतात आणि त्यांच्या त्यांचे आम्ही असोसिएशनचे मेंबर्स आहोत त्यांना आम्ही आमच्या समस्या देतो त्या पुढे मांडतात सेंट्रल पण मांडतात आणि या पद्धती आमची कार्यशाळा चालू आहे आता तुम्ही असोसिएशनच्या अध्यक्ष झालात तर तुम्ही ट्रॅव्हलच्या व्यावसायिकांना आणि शहरवाशांना काय आवाहन करणार याला जोडून एक प्रश्न आहे किती ट्रॅव्हल्स एजन्सी आपण जे नवीन जे सभासद होतो त्यांना जोडण्याचा प्रयत्न करतो सर आजच्या डेटला छत्रपती संभाजीनगरमध्ये एकशे दहा ट्रॅव्हल एजंट्स आहेत पर्यटन व्यावसायिक आहेत हा त्यातले हार्डली पंचवीस टक्के हे गव्हर्नमेंट रजिस्टर्ड टॅक्स पेअर्स तर आमचं सगळ्यात पहिले की त्या एजन्सीला जोडण्यासाठी त्यांना सांगणार आहे की तुम्ही सरकारचे टॅक्स बना आमच्या असोसिएशनला जोडा आणि हा एक व्यवसाय मोठ्या प्रमाणे करू लोकांना आव्हान जे आम्ही देणार आहोत की जे आज मार्केटमध्ये मा सोशल मीडियावर अनेक ऑफर्स सुटतात की ज्या ऑफर्स खरंच व्हॅलिड नाही आहेत पण लोक त्या खोट्या किमतीकडे बघून की कि बाबा मला हे हॉटेल एक दहा हजारात मिळतं आहे किंवा हे पॅकेज मला एक दहा हजारात संभाजीनगर स्थित एजंट देतो आहे आणि त्याला सोशल मीडियामध्ये तेच पॅकेज दोन हजारात मिळतं आहे सोशल मीडियावर त्याची ॲड चालू आहे तर त्याची तुम्ही खात्री करा एवढी मोठी तफावत कुठेही येत नाही तर त्याची खात्री करा आज अनेक केसेस घडल्या की लोकं खोट्या किमतीला आकर्षित होत आहेत लोक त्यांना ऑनलाईन पेमेंट आहेत आणि नंतर फसतायत आणि पोलीस केसेस होतात त्याच्यामुळे आमचे पर्यटन व्यावसायिक बदनाम होत आहेत तर पर्यटकांनी पण जे जाणारे पर्यटक आहेत त्यांनी त्याचं भान ठेवावं की तुम्ही कुठलंही बुकिंग तुम्ही ऑनलाईन करायचं तुम्ही ऑनलाईन करा आम्हाला म्हणणं नाही की तुम्ही तुमच्या आमच्याचकडे या पण त्या वेबसाईटची खात्री करा ते खरंच पॅकेज खरंच आहे का याची तुम्ही खात्री करा आणि मग तुम्ही ऑनलाईन पैसे भरा आज आमच्या एजन्सीमध्ये काही जे आहेत जे रजिस्टर्ड ट्रॅव्हल एजंट्स आहेत तेही पण खोट्या खोट्या किमती काही दाखवतात आणि त्या खोट्या किमती दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये ते नंतर पळून जाणं त्यांना ते न जमणं तर आता ता तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला एक नमुना पण दाखवेल पीक माझ्याकडे एक फ्लायर आलं कैलास मानसरोवर यात्रेचं दोन लाख पंचावन्न हजाराची यात्रा ह्या वर्षी झाली पुढच्या वर्षी की यात्रा किती किमतीने वाढेल का कमी होईल चायना गव्हर्नमेंट येऊ यात्रा चायनाच्या अंडरमध्ये चालते तर चायना गव्हर्नमेंट ही यात्रा चालवेल का नाही चालवेल याची खात्री नाही आहे पण काही लोक त्यांच्या ऑफिसचा ॲड्रेस फक्त फोन नंबर टाकलेला आहे आम्ही दोन लाख पंचावन्न हजारात बुकिंग घेतोय आणि आज बुकिंग केलं तर एक लाख दहा हजार रुपये डिस्काउंट मिळेल एवढं मार्जिनच या आमच्या नाही आहेत म्हणजे हा निश्चित जाणारे करू पण लोक त्याचे अट्रॅक्शन होत आहेत तर या अशा ॲडपासून पासून तुम्ही सावधान राहा त्या ॲडचं फ्लायर म्हटलंच मी तुम्हाला देऊ शकतो की तुम्ही ते बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही काय म्हणजे मीडियानेच तुम्ही संपर्क हे करा लोकांपर्यंत पोचवा की हे अशा खोट्या ॲडला बळी पडू नका सर असोसिएशन यासाठी काही जनजागृती करणार सर असोसिएशन जनजागृती करते तुम्हाला आम्ही आमचे फ्लायर्स आमचे सर्क्युलर्स हे आम्ही पब्लिश करतोय लोकांना सांगतो आहे जे आमच्यावर विश्वास ठेवत आहेत ते वाचतायत जे विश्वास ठेवत नाही ते फसत आहेत धन्यवाद Gracias, Gracias. Gracias.